नमस्कार, रामकृष्ण हरी. तर तुम्ही म्हणत असाल ही डोक्यावर काय घेतलंय आणि ही चालल्या कुठं? तर मी चालल्या मळ्यात. म्हणजे आता आमची मका टाकायची चालू करायची ना, मग ही घेतलंय मका टाकायसाठी भांडं आणि ही घेतले मकाची पिशवी डोक्यावरती घेतले. लागवड काय नंतर ह्याने आणतील. मग मला जेवढं जातं तेवढं मी घेऊन चालल्या मका टाकण्यासाठी शेतात. ही मकाची पिशवी घेतल्या. आता मला एकटीलाच टाकायची ना मका, दुसरं कोणी नाहीत बायका वगैरे. मग म्हणलं चला जाता जाता जाऊया. मग अशी मग कशी मका टाकतोय ते तुम्हाला दाखवायला पाहिजे ना. तर हे पिशवी घेऊन चालल्या मी मळ्यावर. हे तिथं घालायला धामं घालायला, धामं म्हणजे मका टाकण्यासाठी सरी सोडत आहेत. तर ती तुम्हाला सरी पण दावणार आहे, फक्त बघत राहा तुम्ही. चालले मी मळ्यात आता. मग तुमच्याकडे कसं टाकतात मका आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. आम्ही कशी टाकतोय ती पण बघा आणि तुमच्याकडे कशी टाकतात ती पण आम्हाला सांगा. आणि काय चाललंय बाकी सगळे बरे असता, बरेच असतील, बरेच राहावा. कारण हा आयुष्याचा जो चित्रपट आहे ना तो सारखा सारखा लागत नाही, तो फक्त एकदाच लागतोय. त्यामुळं जोपर्यंत आहे तोपर्यंत मस्त आनंदी जगायचं, मजेत जगत जावा. ही मकाची पिशवी घेतल्या, मकाची पिशवी आहे ही ॲडव्हान्टाची घेतल्या. ॲडव्हान्टा बी चांगला आहे ना, ह्याला उताराही चांगला पडतो. मकाचं जे कणीस असतं ते पण चांगलं पडतं, म्हणून आम्ही ॲडव्हान्टाच मका टाकतोय कायमस्वरूपी. पण तुमच्याकडे जर ह्याच्यापेक्षा पण भारी असली तर आम्हाला सांगा नक्कीच, कारण ही तर आमच्यासाठी ही भारीच आहे ॲडव्हान्टा. मी चालले आता शेतात. तुम्ही पण जाताय का शेतात? जात असाल तर नक्की सांगा, म्हणजे तुमच्याकडे पण मळा असेल. म्हणजे सगळ्यांना शेती असतेच, पण काय काय विशेष लोकांना जमीन नसते ना, ते कामावर असतात, बिझनेस करत असतात, बिझनेस करत असतात. त्यांना जास्त म्हणजे शक्यतो बऱ्याच जणांना शेती नसते. तर हे बघा, ह्यांनी घातले धामं इथं. अशा पद्धतीनं धामं घालतायत. तुम्हाला जाणार आहे मी नक्कीच. तुम्ही म्हणता असाल धामं म्हणजे काय, धामं म्हणजे काय, तर धामच दावणार आहे तुम्हाला. हे बघा, चालले मी शेतात. हे तिथं चालू आहेत बैल, दिसली का? तर बैलाच्या पाठीमागं मका टाकायचे. बैल जातात पुढे सऱ्या मारत, आपण जायचं मागं बी टाकत. बारडी सांडली काय की मेंढराने? हे बघा, असं घातले धामं.
बघा, हे म्हणतात धाम. हे जी सरी मारल्या ना ह्याला म्हणतात आमच्याकडं धाम. मग हे धाम घातलं तर ह्याच्यामध्ये बी टाकायचं आता. मग मला काढून घेऊ दे बी तोपर्यंत. आलाच मुला, आलाच हा. आता आपण पिशवी फोडून घेऊया मक्काची. ही आहे पिशवी मक्काची. सर थांब, मकई पिशवी फोडू. आता काय आणलं नाही तोडायसाठी, तर आपण आयडिया असं करूया मकई पिशवी फोडायला. <laughs> तुटली का? तुटली तुटली. सर सर हे आहे बियाणं. पडलं बघ, खाली पडला बघ,
टाकू हे टाकू हे.
खाली पडला बघ. हां, त्यातच टाकाय. तू पुढं पुढे येऊ नको, तू एका ठिकाणी गप बसायचं, नाहीतर मार खाचीन बरं का. हम्म, मारते मी, मारते मी,
मी पाचा
मारते मी,
मी पाची.
मी मारते. सर सर बी टाकायचं, मक्कच बी टाकूया. चला चला टाकूया मक्कच बी. ह्याकडे टाकू बाबा, राहू देऊ पाक वाटे इकडला. इथे ही एक आहे की अशी टाकतोय मक्का.
मुला सावलीला बस बाळा,
था
सावलीला बस. मका टाकाय चालू आहे, सावलीला बस. तुझं काय पुढं पुढं? हा
फुलं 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 फुलं
पुढं पुढं काय आहे? पुढं पुढं काय म्हणता ना?
काय काय फुलं काय फुलं फुलं फुलं
हा पुढं पुढं काय म्हणता ना? तुझंच पुढं पुढं काय म्हणते. हे बघा ही बे. चला मग टाकून घेतो मका.
फिट आपली गेली
गेली का?
हे टाकलं टाकलं.
हे बघा असं टाकलंय आणि इकडच्या साईडनं हे असं सरी घातले, ह्याला म्हणतात धामं. हे बघा बैल पण आहे तिकडं. ते आता बैल जसं सऱ्या मारत जातील तसं पुढं ते पूर्ण सऱ्यातनं असं टाकत जायचं बी, एक फूट एक फूट अंतरावर येतीवर येतीवर. चला मग टाकून घेतो आम्ही मका लवकरात लवकर.